भारतीय जनता पक्षाचे नेते आमदार नितेश राणे यांनी नुकतेच एक मुस्लिम समाजाविरुद्ध वादग्रस्त विधान केले होते त्याचा खरपूस समाचार भारतीय जनता पक्षाचे अल्पसंख्याक मोर्चाचे पुणे शहर सरचिटणीस हाजी इसाक पानसर यांनी घेतला असून आमदार नितेश राणे यांनी कुठल्याही प्रकारचे चुकीचे वक्तव्य करू नये यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावतात तसेच आमचा हडपसर विधानसभा मतदारसंघ येथे चाळीस टक्के मुस्लिम समाज असून आम्हाला अशा ठिकाणी पक्षाचे काम करणे कठीण होते या भागातील नागरिक आम्हाला प्रश्न विचारतात त्यामुळे पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी घालावे अशा वादग्रस्त नेत्यांची हकलपट्टी करावी अशी मागणी त्यांनी केली असून ही पूजा आणि प्रार्थना करण्याची पवित्र ठिकाणे आहेत आपल्यात हिंमत असेल तर मैदानात या असे प्रति आवाहन देखील त्यांनी आमदार नितेश राणे यांना केले आहे मस्जिद आणि मंदिर ही घुसायची जागा नसते मंदिरामध्ये पूजा करायची असती मस्जिद मधी नमाज पडायची असती जर नितेश राणाने एवढीच हे तर म्हण मैदानात ये मैदानात येऊन मग कळू कोण किती ताकद आहे कोणाची मी माध्यमांसमोर ह्यासाठी आलो का जे मोहम्मद पैगंबरोबर जे रामगिरी महाराजांनी जे वक्तव्य केले ते रामगिरी नाही ते रावणगिरी महाराज आहे आणि त्यांनी जे वक्तव्य केले ते सदर्व चुकीचे मी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा पान सारे तुम्हाला एक सांगायचंय का जे आता आमच्या समाजाबद्दल जे वक्तव्य केले नितेश राणेंनी ते सदर्व चुकीचे त्यांनी हे सांगितलं की समाजामध्ये आम्ही मस्जिद आम मध्ये घुसून मारणार मारणार बरोबर आहे कशासाठी मारणार कशासाठी मारणार काय करणार काय संबंध मारायचा आम्ही आता गेल्या वीस वर्षापासून भाजपमध्ये काम करतोय आम्ही तळागाळातून आम्ही काम करतो समाजामध्ये काम करतोय समाजामधली लोक विचारतात आम्हाला या अशी वक्तव्य करतात म्हणून यांचा असं जर बोललं असेल तर ह्यांच्यावर व मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी ह्याच्यावर कडक कारवाई करावी कर, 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 यांना नोटीस द्यावी यांना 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 अधिकार नाही यांना असं समाजाबद्दल बोलायचा का हा जो भाग आमचा हडपसर मतदारसंघ जो आहे हा जवळजवळ नाही म्हणलं तरी चाळीस टक्के मुस्लिम इथं चाळीस टक्के मुस्लिम असल्यामुळे आम्हाला इथं आम्ही तीन नगरसेवक भाजपचे निवडून दिले आमदार निवडून दिले आम्हाला समाजामध्ये बरीचशी लोक आहे आमच्या संगत जुडणारी जे मुस्लिम युवा वर्ग आहे आम्ही त्यांना घेऊन सगळं काम करतो जर हे जर असे जर वक्तव्य करत असेल आमच्या समाजाबद्दल तर खूप वाईट परिस्थिती आहे ह्याची दखल घ्यावी देवेंद्र फुर आमचे मार्गदर्शक आमचे पक्षाचे नेते बावनपुळे साहेबांनी अध्यक्षांनी गृहमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांनी परत त्याच्यानंतर एकनाथ शिंदे यांनी त्यांना आत्ताच काही करावं कारण का पुढं आम्हाला विधानसभा आहे महापालिका आहे नगरपालिका आहे जिल्हा परिषद आहे आम्हाला सगळ्यांना समाजाला आम्हाला सांगायचं असतं समाजामध्ये फिरायचं असतं जर हे जर असे जर वक्तव्य करत असेल तर खूप चुकीचे आता आलेले पक्षामध्ये जरी आमदार खासदार जरी असन तर ते आता पक्षामध्ये आलेले ना आता येऊन जर ते पक्षाचं जर वातावरण जर खराब करत असेल तर खूप चुकीची गोष्ट आहे माझी एक विनंती आहे का मी अल्पसंख्याक मुस्लिम कार्यकर्ता आहे मुस्लिम समाजाचे काम करतो त्याच्यामुळे त्यांनी तात्काळ त्यांना लगाम लागावे नितेश राणे यांनी मुस्लिम बांधवांच्या विरोधामध्ये मस्जिदमध्ये मध्ये घुसून मारू जे स्टेटमेंट दिलेला आहे त्या स्टेटमेंटच्या विरोधाचा आम्ही निषेध करतो खऱ्या अर्थानं पाहिलं तर इसाकबाई हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते परंतु समाजप्रथम म्हणून ते सुद्धा त्या ठिकाणी पुढे आलेले आहेत नितेश राणेसाहेब आपण लोकांची गर्दी जमवण्यासाठी हिंदुत्व सिद्ध करण्यासाठी एखाद्या समाजावरती समाजाच्या लोकांवरती हन्याची मारण्याची भाषा जी तुमची आहे ती तुमची सत्तेची मगुरी आहे घुसून तो कोणीही कोणाला मारू शकतं परंतु आपण सत्तेच्या आडून अशा पद्धतीचं स्टेटमेंट करणं दुसऱ्या समाजाच्या भावना दुखवणं हे अतिशय चुकीचं व निंदनीय मी याचा निषेध करतो त्याचबरोबर आमच्या बीडमध्ये आता जी घटना घडली चिमुकलीवर जो अत्याचार झाला आम्ही त्यासुद्धा घटनेचा जाहीर असा निषेध करतो आणि मुस्लिम बांधवांच्या जेव्हा जेव्हा भावना दुखावल्यात किंवा इतर महिलांवरती मुलींवरती जे अत्याचार झालेत तेव्हा तेव्हा आम्ही एक समाजाचा घटक म्हणून त्यांच्याबरोबर उभे राहिलेलो होत आणि कायम उभे राहू कुठल्याही समाजाच्या भावना दुखवतील अशा पद्धतीचं स्टेटमेंट करून आपण लोकप्रियता मिळवू शकत नाही तर तुम्ही एखाद्या पक्षाची चाटुगिरी करण्यासाठी या पद्धतीचं स्टेटमेंट दिलं मी तुमचा निषेध करतो आणि पक्षाने तुमच्यावरती कारवाई करून तुमची अकलपट्टी करावी असं या ठिकाणी जाहीरपणे सांगतो आणि थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र जय भीम